आणि आता एक महत्त्वाची बातमी, पश्चिम रेल्वे पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावतीये. सकाळच्या सुमारास तांत्रिक अडचणींमुळे रेल्वे उशिराने धावतीये. चर्चगेटच्या दिशेने येणाऱ्या गाड्या, जलद मार्गावरील गाड्या उशिराने आहेत. सकाळच्या सुमारास प्रवाशांचा खोळंबा झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव. जुई, पश्चिम रेल्वे पंधरा ते वीस मिनिटांनी उशिरा धावतीये, काय कारण आहेत आणि कधीपर्यंत सुरळीत होणार आहे?
किरण, पश्चिम रेल्वे ही खरं तर उशिराने धावत नसते. अगदीच काही मेजर प्रॉब्लेम झाला, काही तांत्रिक मोठी गडबड झाली तरच पश्चिम रेल्वे उशिराने धावते. तसंच काहीसं कारण आज देखील घडलेलं आहे. तांत्रिक बिघाडामुळे विरारवरून निघालेली जलद मार्गावरील लोकल जी चर्चगेटच्या दिशेने येते तीच उशिराने धावत आहे. पंधरा ते वीस मिनिटं उशिराने धावत आहे. खरं तर विरारवरून जे लोक प्रवास करतात मुंबईच्या दिशेने ते जास्त करून जलद गाडीचाच वापर करतात आणि आठवड्याचा दुसरा दिवस आहे, कामावर लवकर पोहोचण्याची घाई असते नागरिकांची आणि अशातच पंधरा ते वीस मिनिटं या गाड्या उशिराने धावत आहेत. मात्र रेल्वेकडून अजून कुठलीही माहिती देण्यात आली नाहीये की नेमका बिघाड काय आहे आणि कधीपर्यंत हा बिघाड सोडवला जाईल. मात्र नागरिकांचे हाल होत आहेत हे मात्र निश्चित. किरण.
नक्कीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.